भाजप पदाधिकारी दशरथ महाजन यांचा अपघात झालाय. महाजनांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. खासगी रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. जळगावच्या एरंडोल येथील माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे पदाधिकारी दशरथ बुधा महाजन यांचा भीषण अपघात झाला असून ते सध्या गंभीर जखमी आहेत. एरंडोल तालुक्यातील भालगाव बोरगाव रस्त्यावर दशरथ महाजन यांच्या दुचाकीला चारचाकीनं धडक दिल्यानं त्यांचा अपघात झाला.
तर हे आपण ॲक्सिडेंट म्हणू नाही शकत, हे काहीतरी घातपातचा प्रयत्न केला गेला आहे आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर अतिशय ही खूप गंभीर घटना आहे. अशा एवढ्या व्याप असलेल्या माणसाचा, राजकीय क्षेत्रात एवढा सक्रिय असलेल्या माणसाचा एवढा घातकपणे जर ॲक्सिडेंट होऊन, ॲक्सिडेंट तर म्हणूच नाही शकत आपण, काहीतरी घातपातचा प्रयत्न आहे किंवा जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर अशा या माणसासोबत जर होऊ शकतं, प्रतिष्ठित व्यक्ती, समाजात प्रतिष्ठित व्यक्तीसोबत असं होऊ शकतं, सामान्य माणसाचं काय होईल?
आता जळगावला इथं त्यांची प चालू आहे ट्रीटमेंट, पण त्यांची कंडिशन खूप खराब आहे दादा, क्रिटिकल आहे. ते तर आता मरणाच्या दा- म्हणजे दारात आहे. ते तर मी पुढचं काय सांगू शकत नाही, पण आमच्यावर आणि म्हणजे त्या- त्यांचं म्हणजे मर्डरसारखं झालेलं आहे बुवा, ॲक्सिडेंट नाही तो, त्या- त्यांनी साहजिक रचून प्लॅन केलेला पाहिजे होतो.